बघा, आपण काय बघितलं होतं की घातांकांचे नियम बघितले. आता घातांकांच्या नियमानंतर आपल्याला घातांक परिमेय असलेल्या संख्येचा अर्थ काय असतो किंवा त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा बघायचं आहे ते म्हणजेच काय, संख्येचा घातांक 1/m असलेल्या संख्येचा अर्थ. म्हणजे उदाहरणार्थ बघा, घातांक काय असू शकतात, 1/2, 1/3, 1/4 असे जर घातांक असतील तर या घातांकांचा अर्थ आपल्याला बघायचा आहे. घातांकांचा अर्थ काय येतो तर बघा, लक्षात घ्या की आपण कोणती तरी संख्या घेतली. उदाहरणार्थ मी आता समजा घेतलं 3चा दुसरा घातांक, याला आपण काय म्हणतो रे, 3चा वर्ग. वाचतो कसं याला, 3चा वर्ग वाचतो. ठीक आहे. त्यानंतर मी असं लिहिलं समजा 4चा तिसरा घातांक, याचा अर्थ काय येतो रे, 4चा घन. काय तो, 4चा घन. बघा, ही एक उदाहरण आहे. मग तसं आपण जर लिहिलं, काय लिहिलं तर उदाहरणार्थ 4चा 1/2, 4चा 1/2, तर 4चा 1/2 म्हणजेच काय येतं, तर 4चे वर्गमूळ. काय येतं, वर्गमूळ. त्याच्यानंतर बघा, समजा असं लिहिलं 5चा 1/3, तर याचा अर्थ काय येतो, 5चे घनमूळ. काय येतं, घनमूळ. त्यानंतर बघा, असं पण लिहू शकतो आपण 7चा 1/4 घातांक, याचा अर्थ येतं 7चे चौथे मूळ. काय येतं, चौथे मूळ, चौथे मूळ. किंवा तुम्ही असं लिहिलं समजा 6चा 1/10 घातांक, अर्थ काय येतो, 6चे दहावे मूळ, दहावे मूळ. बघा, या पद्धतीने आपण काय लिहू शकतो. आता हे मूळ लिहिण्यासाठी आपल्याला काही प्रकार येतात. आता मूळ लिहिण्याचे प्रकार काय आहेत तर उदाहरणार्थ बघा, तर आपण वर्ग लिहिताना दोन घातांक लिहितो, घातांक लिहितो. तर वर्गमूळ लिहिताना 1/2 घातांक लिहितो, घातांक लिहितो. अरे लिहितो. बघा, वर्ग लिहिताना किती घातांक लिहिला जातो? 2 घातांक लिहिला जातो. आणि वर्गमूळ लिहिताना किती घातांक लिहिला जातो? 1/2. त्यानंतर बघा, घन लिहिताना, बघा मी काही इथं गोष्टी करतोय. घन लिहिताना 3 घातांक लिहितात, 3 घातांक लिहितो. तर घनमूळ लिहिताना 1/3 घातांक, 1/3 घातांक लिहितो. आता बघा, आपण वर्गमूळ लिहितो कोणत्या पण संख्येचं. उदाहरणार्थ आपल्याला जर समजा 16चे वर्गमूळ, 16चे वर्गमूळ कसं लिहिलं जातं? तर 16चं वर्गमूळ आपण असं लिहितो, वर्गमुळात 16, बरोबर आहे का? हे जे चिन्ह आहे, हे जे चिन्ह आहे, या चिन्हाला करणी चिन्ह म्हणतात. काय म्हणलं जातं? करणी चिन्ह म्हणतात. लक्षात ठेवा, करणी चिन्ह आहे. माझा लक्षात ठेवायचं, वर्गमूळ लिहित असताना असं पण लिहितात किंवा याच्यामध्ये मी इथं हे बाजूला ठेवतो, ब्रॅकेटमध्ये टाकूया याला, किंवा याला दुसरा प्रकार लिहितात तो म्हणजेच काय, इथं 2 लिहितात आणि इथं 16 लिहायचं. ठीक आहे. मग आता बघा, तुम्हाला सांगितलं की 8चे घनमूळ, 8चे घनमूळ कसं लिहिणार? तर लक्षात ठेवायचं, इथं 3 लिहायचं. वर्गमूळ लिहिताना 2 लिहिलं नसलं तरी चालतं, परंतु घनमूळ, चौथं मूळ असं जर असेल तर कसं लिहिणार? इथं 3 लिहायचं आणि इथं 8 लिहायचं. आता हेच कसं लिहू शकता तुम्ही? 8चा 1/3 घातांक, 8चा 1/3 घातांक आता इथं पण शिकलोय. त्यानंतर बघा, तुम्हाला जर असं दिलं उदाहरणार्थ 27चे चौथे मूळ, चौथे मूळ, हा पहिल्यांदा आपण करणी चिन्हानुसार कसं लिहिणार रे? करणी चिन्ह लिहायचं, इथं 4 लिहायचं आणि इथं काय करणार सांगा, तर 27. आणि आता हे जर आपल्याला घातांकाच्या स्वरूपात लिहायचं असेल तर 27चा 1/3, सॉरी 1 छेद किती येणार, चौथा घातांक असं आपल्याला बघायला मिळतं. मग पहिल्यांदा हे मुळं कसं लिहायचं हे लक्षात आलं का? आणि याच्यामध्ये आपण कोणत्या प्रकारचा घातांक बघतोय, 1/2, 1/3, 1/4 असं काय पण असू शकेल. म्हणजे इथं बघा आपल्याला काय कंडिशन मिळते की याच्यामध्ये आपल्याला कोणताही घातांक कशा पद्धतीनं घ्यायचा ते लक्षात येतं. मग आता उदाहरणार्थ बघा, वाचन करूया आपण काही गोष्टींचं. 10चा असं लिहिलं तर याचा अर्थ काय येणार रे? 10चे 12वे मूळ. ठीक आहे. त्यानंतर बघा, हे तुम्हाला जर लिहायचं झालं, जर चिन्हाच्या स्वरूपात लिहायचं झालं तर तुम्ही कसं लिहू शकता? इथं काय लिहायला लागणार? 12, 12वे मूळ पाहिजे ना, आणि कुणाचं 12वे मूळ काढायला लागलं? 10चं. ओके, तर अशा पद्धतीने आपण काय लिहू शकतो? तर चिन्हाच्या स्वरूपात, करणीच्या स्वरूपात लिहू शकतो. त्यानंतर बघा, आपल्याला याच्यामध्ये आणि आपण जर विचारात घेतलं, असं दिलं तुम्हाला इथं 35 असं दिलं. हा, कसं लिहिणार सांगा? 35 चे पाचवे मूळ म्हणजेच काय येणार? 1/5. वाचताना कसं वाचणार? 35 चे पाचवे मूळ, पाचवे मूळ. लक्षात येते का? त्यानंतर बघा, आपल्याला असं दिलं, सांगा, 36 चे 1/3 म्हणजेच तिसरे मूळ, त्यालाच आपण घनमूळ म्हणतो.
36
काय म्हणतो? 36 चे तिसरे मूळ किंवा त्याला काय म्हणलं जातं? घनमूळ. अर्थ काय जा?
24
24 चे 1/2, इथं 2 लिहिलं नसलं तरी चालतंय, त्यावेळी लक्षात ठेवायचं ते वर्गमूळ असते, म्हणजे 24 चे काय येणार? 24 चे वर्गमूळ, वर्गमूळ असं आपल्याला काय मिळतात? हे घातांकाचे प्रकार बघायला मिळतात. त्यानंतर असे पण घातांकाचे प्रकार असू शकतात. संख्येचा घातांक m छेद n असेल तर संख्येचा अर्थ काय आहे? म्हणजे उदाहरणार्थ बघा, आपल्याला एखादी संख्या दिली, उदाहरणार्थ देऊया 16, 16चा 3/2 असं लिहिलं जातं. आता 16चा 3/2 म्हणजे घातांक कसा लिहिला जातो? तर हा दोन प्रकारे लिहितात. आता कशा पद्धतीनं बघा, तर 16चा इथं बघा, 16चा एकच मिनिट, एकच मिनिट, हा 16चा तिसरा घातांक आणि त्याचा 1/2 घातांक असं लिहिलं जातं. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय आलं? तर बघा, मगाशी आपण एक नियम शिकलोय. काय नियम शिकलोय रे? ए चा यम घातांक आणि त्याचा जर एन घातांक असेल तर काय होतंय? ए चा यम गुणिले एन. मग मला सांगा, इथं आता हे 16चा तिसरा घातांक त्याचा 1/2 घातांक म्हणजे कसं होणार रे? 16चा 3 गुणिले 1/2 आणि 3 गुणिले 1/2 म्हणजेच काय येणार? 16चा 3/2. 3 गुणिले 1 किती ना? 3 भागिले हे 2 म्हणजे 3/2, म्हणजे हा आपल्याला मिळालं. बघा कशा पद्धतीनं आलं, तर हा आपल्याला इथं नियम येतो. मग आता बघा, तसंच मी आता दुसरं एखादं उदाहरण घेऊया इथं. हे झालं एक उदाहरण, तर आता मी इथं दुसरं उदाहरण घेतोय. उदाहरणात लिहिलं 27चा तिसऱ्या घातांकाचं दुसरं चौथा. हा हा आणि अजून ह्याचं वाचन करायचं आपल्याला, तर याचं वाचन आपण दोन प्रकारे करू शकतो, ते बघू आपण काय काय मिळतंय. तर हे कसं लिहिणार, तर बघा 27च्या तिसऱ्या घातांकाचे चौथे मूळ, काय तर चौथे मूळ म्हणजेच काय येणार 27च्या घनाचे चौथे मूळ. बघा कशा पद्धतीनं, आता हे असं कसं आलं, तर हा नियमित आहेच, म्हणजेच काय येणार रे 27 3 गुणिले 1/4 आणि 3 गुणिले 1 म्हणजेच काय येणार 3 आणि हे भागिले 4, हे आपण अशा पद्धतीनं लिहू शकतो. आता बघा हेच ना आपण दुसऱ्या पद्धतीनं पण लिहू शकतो. तर आता इथंच मी लागली लिहितो, हे आपण असं पण करू शकतो, 16चे 1/2 चे तिसरे मूळ. अर्थ तोच झाला, कारण ह्या दोघांचा गुणाकारच होणार ना, आणि ह्या दोघांचा गुणाकार किती येणार 1/2 गुणिले 3, परत किती येणार 3/2. हे पण आपण तसंच करू शकतो, 27चं 1/4 मुळाचं तिसरा घात. आता बघा ह्यांचं वाचन करता आलं पाहिजे. मी आता हे मधलं काढून टाकतो कारण हे मला इथं गरजेचं नाही आहे. वाचन करूया आपण, ठीक आहे. तर आता बघा वाचन कसं येतंय, इथं मी काय केलंय सांगा, घन केलाय ना, म्हणजे बघा पहिलं वाचन ह्याच्यापासून करूया आपण, ठीक आहे. 16च्या घनाचे हे 1/2 म्हणजे काय रे वर्गमूळ काढले ना मगाशी, 1/2 म्हणजे काय असते वर्गमूळ. तसं आता इथं वाचू शकतोय आपण, ह्याचं पण वाचन करू शकतोय. हा हे वाचन कसं असणार आहे सांगा, 16च्या वर्गमुळाचा घन, बरोबर का, घन म्हणजे तिसरा घात, घन म्हणजे काय येणार तिसरा घात. बघा वाचन कसं झालं, दोन प्रकारे वाचन झालं, एक म्हणजे काय घनाचे वर्गमूळ आणि दुसरा म्हणजेच काय वर्गमुळाचा घन. आता बघा ह्याचं वाचन करूया. हे तर 27चा काय तिसरा घातांक, तिसरा घातांक म्हणजेच काय घन, बरोबर आहे. 27च्या घनाचे चौथे मूळ, काय येणार चौथे मूळ, कारण इथं चौथे मूळ आहे ना, 1/4 म्हणजे काय झालं चौथे मूळ. ह्याचं वाचन सांगा, 27च्या चौथ्या मुळाचा घन, 27च्या चौथ्या मुळाचा घन, डोक्यात येते का, हे चौथं मूळ आहे म्हणून 27च्या चौथ्या मुळाचा घन आला, ठीक आहे. असं आपण लिहूया इथं 15चा 3/2 घातांक. हा हे कसं लिहिणार सांगा आता, 15चा हा तिसरा घातांक आणि त्याचा परत काय लिहू शकतो आपण 1/2, किंवा दुसरं कसं लिहू शकता तुम्ही 15चा 1/2 आणि त्याचा किती येणार तिसरा घातांक. हा ह्याचं वाचन सांगा,
15
हा 15च्या घनाचे वर्गमूळ, वर्गमूळ, ठीक आहे. आणि ह्याचं वाचन सांगा, 15च्या
वर्गमुळाचा
वर्गमुळाचा वर्गमुळाचा घन.
घन.
लक्षात येते का? त्यानंतर बघा आणि एखादं उदाहरण आपण लिहूया इथं. 5चा 2/7. हा, कसं लिहिणं सांगा आता?
पाच.
5चा वर्ग आणि त्याचं काय येणार? 1/7, बरोबर आहे का? त्यानंतर किंवा कसं लिहू शकताय तुम्ही?
पाच.
5च्या 1/7चा दुसरा घात.
1/7.
ठीक आहे, याचं वाचन सांगा.
पाचचा वर्ग.
5च्या वर्गाचे सातवे मूळ, सातवे मूळ. आणि याचं वाचन
पाचच्या
5च्या सातव्या मुळाचा सातव्या मुळाचा मुळाचा वर्ग.
सातव्या वर्ग.
आलं का डोक्यात? अशा पद्धतीने आपल्याला याचं वाचन मिळतं आणि अशा पद्धतीने हे काय असतात, वेगवेगळे घातांक वगैरे आपल्याला बघायला मिळतात. समजले? ठीक आहे.